तर आत्ताच मार्केटमधून आले. सई, गुड मॉर्निंग आणि गुड मॉर्निंग पा. आळस देत्या, झोप नाही झाली, झोप नाही झाली का पोराची? हा, चला उठा, आंघोळ करा, शाळेत निघा. <laughs> तर चला, आज आम्ही सगळे काही लेट उठलो होतो. तर तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. का शाळेत नाही जायचं? तर काल आहे ना उशीर झाले होता पप्पांना सोडवायला. तर म्हणजे रात्री आम्ही एक दीड वाजता घरी पोहोचलो, कारण खूप ट्रॅफिक जाम मुंबईमध्ये तर नेहमी असतेच, पण ह्यावेळेस खूपच जास्त होती, त्यामुळे आम्हाला थोडा उशीर झाला. तर थोडंसं लेट आलो, त्यामुळे आज थोडंसं लेट उठलो. तर चला आजचा व्हिडिओ बघत राहा. तर काल पप्पांना सोडलं आणि पप्पा पण तिकडे पोहोचले. तर अडीच वाजता पोहोचले रूमवरती ते, आणि आम्ही एक दीड वाजता पोहोचलो इथे घरी. तरी चला, आणि आजचा मम्मीकडेच आहे, कारण आम्ही काल रात्री थांबलेली होती इथे. आता आज घरी जाणार, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. कोणी घेतली का तुला सायकल? आजीने का बाबांनी? कोणत्या आजीने? सिन्नरच्या आजीने. गेली लगेच बाहेर. आज मम्मीला उपवास आहे, मस्तपैकी साबुदाणा खिचडी बनवते. तर आज एकादस, तर मम्मीला आज उपवास. तर मम्मीने मस्त साबुदाणा खिचडी आणि आम्हा सगळ्यांनाही खायची होती. तर जास्त साबुदाणा टाकलेला होता भिजण्यासाठी, आणि आता मस्त उकडलेले बटाटे परतण्यासाठी टाकलेले. आणि आज मम्मी ही तुमच्याशी गप्पा मारणार. आज मम्मीला उपवास आहे, मस्तपैकी साबुदाणा खिचडी करते.
आणि खूप तिखट नाही करणार आहे आज, कारण सौरभला खायची आहे, प्रियंकाला खायची आहे, सईला खायची आहे, त्याच्यामुळे आज मी थोडी फिकी खिचडी करणार आहे, पण लाल मिरच्या घालून करणार आहे, कारण मला खूप आवडते.
दोन तीन दिवस काय मम्मी तुम्हाला पंधरा दिवस सापडले नाही निवंतपणे, आता थोडी निवंत झाली आहे.
हो ना, निवांतच झालंय. अजून परत आपली पुढची सुरुवात आहे. काय करायचं, कसं करायचं, आता तुम्ही पण मला थोडीफार मदत करा.
हो, कमेंटद्वारे सांगा.
आणि तुम्हालाही तुम्ही सा साखरपुड्याचे ब्लॉग बघितले, तुम्हालाही कसे वाटले, काय वाटले, तुम्हाला आवडला का कार्यक्रम वगैरे सगळं काही मला कमेंटद्वारा नक्की सांगा. मला पण ऐकायला खूप भारी वाटेल का तुम्हालाही सगळ्यांना कार्यक्रम आवडला आहे असं.
आले ना, खूप ताईंना आवडले साखरपुड्याचा कार्यक्रम.
आणि नक लग्नाला तुम्ही नक्की या, असं म आल्या तर मला खूप आनंद वाटेल का तुम्ही माझ्या मुलाच्या लग्नाला आले असं, सौरभच्या, साक्षीच्या.
अजून डेट काय फिक्स नाही केलेली, फिक्स झाली का तुम्हाला सांगेलच.
आणि जेव्हा खिचडी करतो ना उपवासात साबुदाणा खिचडी, तर तेव्हा आहे ना आपण आहे ना बटाटा वगैरे परतून घेतला का त्यानंतर आहे ना आपण आहे ना साबुदाणा पण मस्त फ्राय करायचा आणि मग त्याच्यानंतर आपण शेंगदाणे आणि मिरच्या दळेल असतात ते टाकायचे. तुम्ही बघा खिचडी खूप मोकळी आणि खूप छान होते.
हो, अजून कूट आणि मिरची काही टाकलेली नाहीये. साबुदाणा फ्राय करून घेऊ पहिले, त्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा.
आमच्या सौरभला पण खूप मोकळी खिचडी आवडते. आणि माझं तसं काही नाही, वेळेवर कोणतीही झाली तर मी खाऊन घेते, कारण आता काय करणार आहे, घाईचं काम असतं आपलं वालं. तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही पण माझ्यासारख्याच आहे. घाईत कसं होतं, कधी कधी चुकून पण जातं, कधी कधी छान पण होतं.
चला, मस्त आपली खिचडी तयार झाली आहे आणि आता आम्हीही जेवण करतो. तर पुन्हा आता व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आज तुम्हाला सौरभ भाऊच्या एंगेजमेंटचे फोटोही आता तो आणायला जाणार आहे, तेही थोडेफार शेअर करेल, तेही बघा. छान मस्त आपली साबुदाणा खिचडी तयार झाली आणि त्यासोबत दही, कारण मला तर दही सोबतच खिचडी खायला आवडते. आता आम्ही जेवण करायला बसलोय. कशी झाली?
मला उपवास आहे, आज एकादस आहे, तर माझ्यामुळे त्यांना खिचडी खायची होती, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी पण खिचडी जास्त केली.
कशी? आजच एकादस रे,
दोन दाखवले त्यांना तर आठ भेटले.
आज धरतात. कशी झाली? मस्त झाली का खिचडी?
खिचडी एकदम छान झाली.
शॉर्टही नक्की बघा. आता जेवण झालंय आणि मस्तपैकी मम्मी काय करते आता?
लस्सी करते
थंडगार मस्त लस्सी,
खूप छान. आणि आता जेवण झालंय आणि लस्सी दोन तीन तासानंतर घेणार आहे, पण ती तयार करून ठेवते
असं थंड होण्यासाठी.
आणि खूप छान आहे. माझ्या हातची लस्सी सौरभला खूप आवडते.
लवकरच समजेल.
तर चला, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि तुम्हालाही कोणती अजून भांडे वगैरे पडले घासायचे.
खूप पसारा पडलेला आहे, अजून आवरायचं आहे. आणि सैनी जर लशी बघितली तर सई हलणारच नाही, त्याच्यामुळे सईला आम्ही खाली पाठवलेलं आहे. जेव्हा लशी होईल तेव्हा आम्ही तिला बोलवणार आहे. आणि दु दुकानापेक्षाही खूप भारी लशी असते घरची, त्याच्यामुळे मला घरचीच लशी आवडते. जास्त करून मी बाहेर लशी घेत नाही, घरी केली तरच मी लशी पिते.
तर खूप छान अशी मस्त आपली घरगुती लस्सी तयार झाली आहे आणि खूप टेस्टीही झालेली होती. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तरी चला, तर सौरभ भाऊचे एंगेजमेंटचे फोटो, तर फोटो पण आलेले होते, कारण त्या सिलेक्ट करायचे होते, कारण आपण अल्बम तयार करायचा असतो ना, तर ते एवढे सगळे फोटो काढतात, त्यामधून आपण सिलेक्ट करायचे आणि त्यांना द्यायचे, तेव्हा ते अल्बम तयार करतात, एडिट करतात. कारण आता हे ना साडे तेराशे चौदाशे फोटो होते आणि आपण त्यातून फक्त आपण जे जे छान असतात ना तो तेच घेतो. तर आम्ही सगळे काही बघत होतो, कारण आपल्याला काही काही म्हणजे ते क्लिक करत राहतात ना, जे योग्य तेच आपण घ्यायचे. खरंच खूप छान छान असे मस्त पो एकदम छान सगळे फोटो आलेले आणि मीही काढलेली होती ना, तर मला एवढी घाई झालेली होती बघण्याची ना, तुम्हालाही होत असेल ना, कारण आपण फोटो काढतो पण आपल्याला फोटो बघण्याची खूप सारी घाई असते. तर मी त्याला लवकर पाठवलं, द तर म्हटले फोटो घेऊन ये, कारण मला बघायचे आणि आज घरी पण जायचं होतं ना. तर आम्ही सगळे काही मस्त बघत होतो, माझ्या बहिणी, माझ्या आजी, सौरभ भाऊ, मम्मी, आम्ही सगळे फोटो बघत होतो, कारण सगळ्यांचे द्यायचे होते पण, कारण सगळे ना आपले कॅमेऱ्यामध्ये सगळे काही फंक्शनला आले का फोटो काढतात आणि तेही मागतात. आणि हे बघा, ही नऊवार घातलेली माझी आजी म्हणजे पप्पांची आई. एक से बडकर एक पोजमध्ये फोटो काढले. हा छान आले बघा, कोण जास्त कडक दिसते. तर सौरभ भाऊ आणि बहिणीची जोडी एक नंबर दिसते ना, खरंच दोघांचा जोडा खूप छान आहे, मस्त दिसतात दोघेही. आणि खरंच दोघांचे ना ड्रेसेस होते ना खूप मस्त होते आणि साडी तर खूप छान, म्हणजे ह्या साडीवर खूप मस्त दिसत होत्या ना बहिणी. आणि हे बघा, तर मी तर बऱ्याच त्यांच्या कमेंट होत्या की तू लाल गुलाबी कलर घ्यायला हवा होता, पण मला लाल गुलाबी फ्रेश कलरचे आवडतच नाही आणि ही साडी मला खूप आवडलेली होती आणि छानही दिसत होती. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि फोटो तर खूप भारी भारी आलेले, कारण म्हणजे माझ्या मम्मीची चॉईस होती आणि मम्मीच्या चॉईसची साड्या खूप छान असतात. आणि नम्रताईचेही आम्ही फोटो काढले. तर सगळ्यांसोबत आम्ही खूप सारे फोटो काढले, पण जास्त शेअर करता येत नाही, कारण एवढे फोटो दाखवत बसले असते ना खूप मोठा व्हिडिओ झाला असता. त्यामुळे मी थोडेफार जेवढे शेअर करता आले ना तेवढे तुमच्यासोबत शेअर केले. आणि मी आणि सईचे पप्पा, तर आमचेही दोघांचे मस्त मस्त फोटो आलेत ना. सई तू बघ ना, ॲक्शन
हे पाय असे काय का बोलले थेरपी.
डान्स. सई बघ ना स्वतःचे फोटो कसे बघते.
हा, मुलांचे कॅन्डिडेट चांगले आहेत.
हम्म अण्णा शेठ. तर मम्मी पप्पांचेही मस्त आले फोटो, तर दोघांचेही फोटो काढले, मम्मीचेही सिंगल काढले, पप्पांचेही सिंगल काढले. तर म्हणजे फोटोग्राफरांचं काम असतं की म्हणजे ते प्रत्येक आहे ना मुवमेंट प्रत्येक गोष्टीकडे खूप लक्ष देतात आणि सगळ्यांचे फोटो काढतात. जेवढे आपल्या परिवारातले ना सगळ्यांचे ना फॅमिली फोटो वगैरे सगळं ते ना एकदम असं लक्षपूर्वक त्यांचं काम करत असतात. म्हणजे किती धावपळ असते ना एखाद्या कार्यक्रमामध्ये तरीही, आणि प्रत्येक मुवमेंट न चुकता ते प्रत्येक मुवमेंटचे फोटोही कॅप्चर करत असतात. आणि खरंच तर ही हे खूप छान होतं बलूनचं, पण थोडंसं वाऱ्याने ना ते इतक्यात गायब झाले ना कसे बलून ते समजलं पण नाही.
सागर मामाला म्हटलं मोज ना माझे फोटो किती आहे. फक्त मला नावाने गागले माझे लय फोटो लय फोटो.
तरीही फोटोमध्ये थोडं कॅप्चर झाले, तर ते तुम्हाला तुमच्यासोबत शेअर पण केले. तर हे बघा, तर फोटोमध्ये थोडे आले पण व्हिडिओमध्ये ना तर कसे ते इतक्यात वरती उडून गेले ना ते आम्हालाही समजलं नाही, कारण खूप वारं होतं आणि आम्हाला भीती होती पाऊस येतो का काही, पण नशीब पाऊसही आला नाही. म्हटले जाऊ द्या वारं तर गरमही होत होतं, म्हटले वाऱ्याने सगळी काही पब्लिक छान मस्त बाहेर बसली होती, कारण इतकं वारं होतं ना मस्त गार वाटायचं. आणि काही ताईंच्या कमेंट होत्या की एवढी पब्लिक असते, तर हो एवढीच पब्लिक असते. तर तुमच्यासोबत मी किती लग्नाचे विविध कार्यक्रमाचे व्हिडिओ शेअर करते, तर एवढीच गर्दी असते. तर माझाही साखरपुडा असा झाला आहे का, तर हो माझाही साखरपुडा छान मस्त झाला आहे. तर माझ्या लग्नाच्या वेळेस आहे ना थोडंसं करोना आहे ना असं संपत चाललेलं होता, म्हणजे करोना काळ होता. तर लग्न माझं जानेवारी महिन्यात झालेले आहे, तेव्हा म्हणजे होते थोडंसं पाचशे सहाशे लोकांमध्ये लग्न करण्याची परवानगी होती. तर माझ्या लग्नाला तर हजार म्हणजे पंधराशे सोळाशे लोक असतीलच, गर्दी होती एवढीच, खूप जास्त गर्दी होती. तर तुम्हाला मी काही व्हिडिओ शेअर करतेच. आणि एंगेजमेंट, तर एंगेजमेंट माझी ना संस्कृती हॉटेलला झालेली होती. तर तेव्हा ना छान मस्त अशीच मस्त माझी साखरपुडा असाच पद्धतीने पार पडला.
आणि मागेही आमच्या लग्नाकडे ना म्हणजे आठ दिवस आमच्या लग्नाचे प्रोग्राम चालतात. तर एका ताईंची कमेंट होती, तर नाव काही घेत नाही, पण गावाकडच्या लोकांना आहे ना काम नसतं, त्यामुळे ते ना पूर्ण लग्नामध्ये आठ दिवस घालतात. नाही तर आमच्याकडे ना दोन दिवसात लग्न करून लग्न होतं. तर असं कामाचं काही नाही, तर काम तर प्रत्येकाचं असतं ना, आणि काम हे आपल्याला आयुष्यभराचं आहे. पण लग्न वगैरे म्हटलं की हे आपल्या जीवनामध्ये एकदा होतं आणि आपण लग्नामध्ये एन्जॉय नाही करणार तर कोण करणार. आणि हेच दिवस असतात ना आपले की आपण सगळे म्हणजे काम नुसतं काम काम करून काय आहे, तर थोडंसं जीवनही जगलं पाहिजे आनंदाने. तर सगळे कार्यक्रम वगैरे मस्त आनंदात पार पडले पाहिजे ना. तर असं काही नाही की गावाकडच्या लोकांना काही काम नसतं वगैरे, तर लोकं म्हणजे काम करूनही एन्जॉय करतात. तर गावाकडे सगळ्यांना शेती असते, शेतातले काम करून सगळे काही आवरून सावरून मग नंतर लग्नाची तारीख काढतात आणि जेव्हा शेतामध्ये थोडंसं काम नसतं ना त्यावेळेस लग्न करतात. तर मस्तपैकी सौरभ भाऊने त्यानंतर चायनीज आणलं, तर सगळं काही खाल्लं आणि आता मी घरी चालली आहे. तर चला आज आता घरी जायचं आहे, तर तयार झाले. तर घरात घरी जाण्यापूर्वी ना मी मार्केटला चालले, आपल्या किचनमध्ये एक वस्तू खरेदी करायची आहे, तर तीच बघायला चालले मार्केटला. तर चला, बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की तू घे ती पहिली वस्तू, तर आता निवांत झाली आणि आता मी मार्केटला जाईल आणि त्यानंतर घरी जाईल. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर आत्ताच मार्केटमधून आले, तर काय घेतलं तर तुमच्यासोबत शेअर करते. तर बऱ्याच त्यांच्या कमेंट होत्या की पहिले कढई बदल, तर आता मी कढईच घेऊन आले. तर तुम्हाला तीन तीन कढया दिसत आहे, तर दोन कढई माझ्या आहे, एक मम्मीची आहे. तर मी ना स्टीलची घेतली आहे, थोडीशी मोठी, तर आपली डेली भाजी होईल अशी. आणि स्टीलच्या ह्याच्यात करणं पण भाजी चांगलं असतं. तर मी एक स्टीलची घेऊन आली आहे, तर आमच्या चौघांची भाजी होईल, कारण मला आम्हाला छोटीच कढई लागते आणि जास्त मोठी घेऊन पण काय करायचं, यूज होत नाही. आणि माझ्याकडे मोठ्या कढई पण आहे आणि एक ॲल्युमिनियमची घेतलेली आहे. आणि छोटासा खलबत्ता घेतला आहे आलं लसणाची पेस्ट करण्यासाठी. आमच्याकडे मोठा खलबत्ता आहे शेंगदाणे कुटण्याचा, पण छोट्या छोटाही घेतला आहे मी. म्हटलं आलं लसूण पटकन कुटता येईल असे.
छान आहे, जड किती तो, किती दिवस जसं तसंच राहील, वजन खूप आहे त्याला.
चांगला आहे ना,
हो, भारी.
स्टीलचाच आहे हा पण.
हम्म, स्टीलचाच आहे म्हणून तर वजन आहे.
आणि मम्मीची खरेदी, मम्मीने पण स्टीलची कढई घेतली आहे छोटीशी, आणि हे तीन डबे घेतले, तर एकामध्ये एक घातलेले आहे सगळे काही. तर हा डब्यांचा सेट आहे, अशा प्रकारे हे तीन डबे.
तर आज एवढी सगळी काही खरेदी केली आहे, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता चला आता मी घरी निघते, तर बाय बाय. तर आता मी घरी आली आहे आणि आता एका साईडला ना मस्तपैकी तुरीची मुगाची डाळ एकत्र करून शिजण्यासाठी टाकली आहे आणि एका साईडला मस्तपैकी भात टाकलाय, आपलं कणिक पण मळलं गेलंय. तर भेटेपर्यंत म्हटलं तुमच्याशी थोड्याशा गप्पा मारू. तर चला आता मी सासरी आली आहे. तर आणि आता मस्त येताना तुम्हाला दाखवलंय व्हिडिओमध्ये, येताना मस्त छान मस्त कढई घेऊन आली आहे मी. तर बऱ्याच त्यांच्या कमेंट होत्या आणि खरंच ती कढई पण खूप खराब झालेली होती, पण तुम्ही पण बघत चाललंय की खूप म्हणजे किती गडबड होती. लग्न, लग्नानंतर साखरपुडा, साखरपुड्यानंतर पप्पाही आले होते, कोणी ना कोणी चालत येत होतं. तर रोज मी सकाळी ना संध्याकाळी रिटर्न यायची, सकाळी जायची, असं माझं रुटीन असायचं. आणि तेच तुम्हाला ब्लॉग मी टाकत होते, त्यामुळे माझं डेली रुटीन पण मी तुमच्यासोबत एवढ्या दिवसापासून काही शेअर केलेलंच नाही आहे. आणि आता छान मस्त मस्त स्टीलची कढई आली आहे किचनसाठी नवीन खरेदी, आणि एक ही ॲल्युमिनियमचीच घेतली आहे. तर पितळी पण घ्यायची होती मला, पण म्हणजे मला जास्त मोठी घ्यायची नव्हती, ती तर खूप मोठी होती. कसं आपल्याला डेली यूजला छोटीच कढई लागते ना, तर चौघांचीच भाजी असते आणि एवढी एवढी कढई आमच्या चौघांसाठी बस होईल. तर तशी छोटी नव्हती, म्हटलं चला नेक्स्ट टाइम आपण तीही घेऊ. तर म्हटलं याही राहू दे छोट्या छोट्या, कारण कधी कधी आपल्या घरी काही आपल्याला खूप सारे स्वयंपाक करावा लागतो आणि छोट्या छोट्या भाज्या कराव्या लागतात. तर म्हटलं राहू द्या कढई कामं येतात. तर ह्या दोन कढाई घेऊन आली आहे आणि आता नेक्स्ट टाइम जेव्हा जाईल तेव्हा पितळीही घेऊन येईल. आणि हा खलबत्ता तर मला खूप दिवसाचा घ्यायचा होता आणि आमच्याकडे खूप मोठा खलबत्ता पण आहे, तुम्हाला तोही दाखवते. कुठं ठेवलं आहे मी, तर तो काही घरात दिसत नाही, कारण ना कोणी पण आहे ना घेऊन जातं ख कुटण्यासाठी. लाईट गेली का खेडेगावाकडे तर लाईट जात असतात, तर कोणीही घेऊन जातं, कारण एवढं मोठं आमचं आहे ना लोखंडी असं खलबत्ता आहे, तर दिसत नाही म्हणजे कोणीतरी घेऊन गेले, कारण शेजारच्या ना मावशीं ते घेऊन जातात. आणि मला आलं लसूण कुटण्यासाठी ना खलबत्ता हवा होता, तुम्हाला सांगितलं मी. तर छान मस्त हा छोटासा खलबत्ता स्टीलचाच घेऊन आली आहे आणि खूप छान पडला. तर म्हणजे चारशे साडेचारशे रुपये सांगितले होते, चारशे रुपयाला दिला मला आणि भारी आहे. तर म्हटलं चला दोन तीन वस्तू खरेदी करू, तुमच्यासोबतही शेअर करू. आणि बऱ्याच दिवसापासून तुमच्याशी निवांतपणे काही बोलता चाललं नाही, तर म्हटलं चला तुमच्याशी थोड्याशा गप्पा मारू. तिकडे काही भात होतोय, एकीकडे डाळ होतीये, आता लगेच पोळ्या करते, म्हणजे स्वयंपाक पटकन होतो. तर तीन गॅसची शेगडी आली असली की सोपं पडतं आपल्याला स्वयंपाकालाही.
आणि माझी एक सवय आहे, स्वयंपाकाला कोणतीही गोष्ट घेऊन आपण जे आपण स्वयंपाक म्हणजे भाजी वगैरे टाकू, पातेलं, कुकर, तवा वगैरे काही असो, पहिले धुवून घ्यायचं. आपण तर घासूनच भांडे लावतो, पण आपण स्वयंपाकाच्या वेळेस पण त्याच्यावर थोडंसं पाणी म्हणजे थोडंसं पाण्यातून काढलाच पाहिजे, कारण धूळ वगैरे बसते आणि त्यामुळे मग काढून घ्यायचं. सध्या तर किती धूळ आहे तुम्हालाही माहिती आहे. चला आज काही आपल्याला भाजी करायची नाही आहे, मस्त डाळसोबत आम्ही शेंगदाण्याची मिरची करणार आहे. मग आज काही कढईचं काम नाही. आता उद्या आपण मस्तपैकी यामध्ये कढईमध्ये भाजी करू. छान आपली खरेदी झाली ना आज. तर चला आता पोळ्या करते, डाळ ही शिजत आलेली आहे आणि इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.